नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अमेरिकेचे नवनियुक्त अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींची निमंत्रणाअभावी गैरहजेरी, चीनने लडाखमध्ये बळकावलेला कथित भूभाग, मेक इन इंडियाचे अपयश, सरसंघचालकांचे स्वातंत्र्यासंदर्भातील वादग्रस्त विधान, भाजपमधील ओबीसी खासदारांची कोंडी अशा तमाम मुद्द्यांवरून लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सोमवारी सभागृहात केंद्र सरकारला चहूबाजूंनी घेरलंय. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभाराच्या चर्चेदरम्यान बोलताना राहुल गांधी चौफेर फटकेबाजी करत असताना पंतप्रधान मोदी सभागृहात हजर होते. त्यामुळे सत्ताधारी सदस्य कमालीचे अस्वस्थ झाले होते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे मोदींच्या वतीने मध्यस्थी करण्यासाठी गेले होते, असा आरोप राहुल गांधींनी केलाय. मात्र परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनीही एक्सवरून राहुल यांचा आरोप फेटाळलाय. भाजपमध्येही ओबीसी खासदार आहे, पण त्यांना बोलण्याची मुभा नाही. भाजपच्या राज्यामध्ये ओबीसींना संधी मिळत नाही, असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. त्यावर पंतप्रधान स्वतः ओबीसी असून तुम्हाला ती दिसत नाही का, असा प्रतिसवालही भाजपच्या सदस्यांनी केलाय. संविधानाच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्यावरही टीका केली आहे. राहुल गांधी खोटे दावे करून जगभरात भारताची प्रतिमा मलिन करताय. 2024 मधील अमेरिकेतील दौऱ्यामध्ये मोदींच्या आमंत्रणासंदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही. मोदी अशा कार्यक्रमांना उपस्थित राहत नाही हे सर्वांना माहिती आहे, असं एस जयशंकर परराष्ट्रमंत्री यांनी सांगितलंय. आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम असतो तर मोदींना आमंत्रण मिळावे यासाठी केंद्र सरकारला जयशंकर यांना अमेरिकेला पाठवावं लागलं नसतं. उलट अमेरिकेच्या अध्यक्षांनीच भारतात येऊन मोदींना शपथविधी सोहळ्याचे आमंत्रण दिले असते, असं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बोललंय. महाकुंभामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत हजारो भाविकांचा बळी गेल्याचा दावा राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सोमवारी सभागृहात केलाय. या वादग्रस्त विधानावर सत्ताधारी भाजपच्या सदस्यांनी आक्षेप घेत सभागृहात प्रचंड गदारोळ केलाय. सभापती जगदीप धनखड यांनी खरगेंना त्यांचे विधान मागे घेण्याची विनंती केली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेतील भाषणामध्ये खरगेंनी कुंभमेळ्यातील मृतांचा आकडा केंद्र सरकार लपवत असल्याचा अप्रत्यक्ष आरोप केलाय. या चेंगराचेंगरीमध्ये हजारो लोकांचा मृत्यू झाला असावा असा माझा अंदाज आहे. माझे म्हणणे चुकीचे असेल तर केंद्र सरकारने मृतांचा नेमका आकडा प्रसिद्ध करावा, असे खरगे म्हणाले. विरोधी पक्षनेत्यांनी हजारोंचा आकडा दिलाय. तुम्ही सभागृहात जे बोलता ते अत्यंत महत्त्वाचं असतं. तुमच्या बोलण्याने सर्वांना धक्का बसलाय, असे सभापती धनखड म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.